मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपासून जे काही घडलंय त्याकडे पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे आज मतदार कधी कोणाकडे झुकतो तर कधी पूर्णपणे आपली दिशा बदलतो. लोकसभेत कमबॅक करणाऱ्या काँग्रेसकडून सर्वांना एक आशेचा किरण दिसला होता, पण याच काँग्रेसला विधानसभेत मात्र महायुतीने पुरता पराभव पत्करायला लावला. एवढंच नव्हे तर एकवीस जिल्ह्यांमध्ये एकही आमदार निवडून आला नाही आणि हाच धक्का काँग्रेसला आता आपली रणनीती शून्यातून आखण्यास भाग पाडतोय. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे काँग्रेससाठी अस्तित्वाचा प्रश्न ठरणार आहे आणि यावेळी त्यांना मतदारांचा विश्वास पुन्हा जिंकायचा असेल तर काँग्रेसला कोणत्या गोष्टींवर भर द्यावा लागणार आहे, काँग्रेस भाजपचं निवडणूक धोरण राबवून काय साध्य करू इच्छित आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, लोकसभा व विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव स्वीकाराव्या लागलेल्या काँग्रेसकडून आता सावधपणे पावलं उचलली जात आहेत. आगामी काळात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, त्याची तयारी आतापासूनच केली जातीये. ही निवडणूक काँग्रेस महाविकास आघाडीसोबत लढणार की स्वबळावर लढणार याची उत्सुकता लागली आहे. याला कारण आहे महाराष्ट्रातील राजकारण, त्यातही काँग्रेस विरोधाचं राजकारण आणि त्यातही काँग्रेसचं महत्त्व दिवसेंदिवस कमी करणारं राजकारण. आता या गोष्टी काँग्रेसला लक्षात आल्या नाहीत असं मुळीच नाही. म्हणूनच आता येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून ताकही फुंकून पिलं जात असून काँग्रेसनं त्यांच्या रणनीतीत मोठा बदल केलाय. त्यांनी आता भाजपाप्रमाणेच बूथ कमिटीवरील नेमणुकीला प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्याच माध्यमातून आगामी काळात होत असलेली निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. भाजपानं नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत boothcommittee निवडीवर भर दिला होता, त्याचा भाजपाला मोठा फायदा झाला. त्यामुळेच ग्रामीण भागापासून प्रत्येक बूथवर कार्यकर्त्यांची नेमणूक करीत जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे बूथ लेव्हलची भाजपाची यंत्रणा इतर पक्षाच्या तुलनेत ताकदवान ठरली आहे. त्याचा फायदा भाजपाला निवडणुकीत मोठ्या प्रमाणात झालाय. त्यासोबतच भाजपानं नुकताच सदस्य नोंदणीचा टप्पा पूर्ण केलाय. त्याचवेळी बूथ लेव्हलची यंत्रणा नेमली आहे, त्या माध्यमातून भाजपानं मोठी आघाडी घेतली आहे. त्यामुळे त्याचा फायदा भाजपाला आगामी काळात होत असलेल्या निवडणुकीत होणार आहे. विशेषतः बूथ लेव्हलपासून ते मंडळ अध्यक्ष, तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष अशा सर्व निवडी करत संघटनात्मक निवडणुका पूर्ण करत बाजी मारली आहे. त्याचमुळे येत्या काळात काँग्रेसनं देखील भाजपाच्या पावलावर पाऊल ठेवत बूथ लेव्हलपासून नियुक्ती करण्यावर भर देण्याचं ठरवलंय. त्याचे परिणाम येत्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून होणार आहेत.
त्यामुळे बूथ रचनेवर भर देण्याचं काँग्रेसनं ठरवलंय. गेल्या काही दिवसापासूनच काँग्रेसनं तयारी सुरू केली आहे. या सर्व यंत्रणेवर प्रदेशाध्यक्ष harshvardhansapkal यांनी लक्ष केंद्रित केली आहे. आगामी काळात होत असलेल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेसनं रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी आता युवककाँग्रेस, N S U I यांना बूथ कमिटीमध्ये सक्रिय सहभाग देण्यात येणार आहे. त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल असं काँग्रेसला वाटतंय. त्यामुळे या निवडणुकीच्या सर्व कामात मोठ्या प्रमाणात युवकांचा सहभाग असणार आहे. येत्या काळात काँग्रेसकडून प्रत्येक बूथवर खास कमिटी नियुक्त करण्यात येणार आहे. या कमिटीमध्ये स्थानिक कार्यकर्ते, महिला, युवक आणि समाजातील विविध घटकांचा समावेश असणार आहे. भाजपामध्ये प्रत्येक बूथवर मतदारांपर्यंत थेट पोहोचण्याचं नियोजन करण्यात येतं. त्याचप्रमाणे काँग्रेस ही बूथ पातळीवर संपर्क वाढवणार आहे. काँग्रेसनं येत्या काळात boothcommittee सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र, डिजिटल साधनांचा वापर करण्याचं ठरवलंय. त्यासोबतच मतदारांशी नियमित संवाद ठेवण्यावर भर दिला जाणार आहे. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागलंय. विशेषतः भाजपाची ताकद असलेल्या भागावर व मतदारसंघावर काँग्रेस टार्गेट करणार असून तिथं बूथ स्तरावर मजबूत कमिटीज उभ्या करण्यात येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेससाठी सर्वात मोठा प्रश्न म्हणजे लोकसभेत मिळालेलं यश विधानसभेत का टिकवता आलं नाही? लोकसभेत तब्बल नव्याण्णव जागांवर विजय मिळवून काँग्रेसनं कमबॅक केलं. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमुळं पक्षाविषयीचा गैरसमज कमी झाला, पण विधानसभेत मात्र महायुतीने त्यांना धूळ चारली. राज्यातील एकवीस जिल्ह्यांमध्ये एकही आमदार निवडून आला नाही आणि केवळ सोळा आमदारांवर समाधान मानावं लागलं. काँग्रेसला आता या पराभवाचं आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. लोकसभेत जिंकलेला मतदार विश्वास विधानसभेत का टिकला नाही? स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्यात उणीव राहिली का? हे सगळे मुद्दे त्यांना पुन्हा एकदा लक्षात घ्यावे लागणार आहेत. किंबहुना काँग्रेसच्या रणनीतीतला नवीन बदल इथं महत्त्वाचा ठरतोय. भाजपाप्रमाणेच त्यांनी बूथ पातळीवरील मतदारांशी थेट नातं बांधण्याचं ठरवलंय. लोकसभेतील यश आणि विधानसभेतीलअपयश यामधली दरी कमी करण्यासाठी काँग्रेसकडून युवकांचा सहभाग वाढवला जाणार आहे. काँग्रेसला माहिती आहे की बूथ लेव्हलवर पक्षाची पकड घट्ट नसेल तर महापालिकेत पुनरागमन कठीण आहे. यासाठी प्रशिक्षण शिबिरं, डिजिटल मोहिमा आणि सतत मतदारांशी संवाद हे तीन आधारस्तंभ असतील. एकंदरीतच लोकसभेत मिळालेलं यश हे चुकीचं नव्हतं, हे जर का काँग्रेसला सिद्ध करायचं असेल तर त्यांना आता पवार आणि ठाकरेंच्या पलीकडे जाऊन स्वतंत्रपणे विचार करावा लागणार आहे. वेळ आलीच तर स्वबळाचा नारा द्यावा लागू शकतो. त्यासाठी त्यांना आतापासून सावध पावलं टाकून काम सुरू ठेवणं गरजेचं आहे. तेव्हा महानगरपालिकेत काँग्रेसचा झेंडा दिसून येईल. बूथ टू बूथ संपर्क, युवकांची सक्रिय भागीदारी आणि सततचा मतदार संवाद हेच त्यांचं शस्त्र ठरणार आहे. पण हा बदललेला दृष्टिकोन पुरेसा ठरेल का?
महापालिकेत काँग्रेस पुन्हा रंग जमवू शकेल का, की विधानसभेतल्या जखमा पुन्हा उघड्या पडतील? हा सगळा खेळ आगामी निवडणुकीत उलगडणार आहे. तुम्हाला काँग्रेसच्या या नव्या रणनीतीबद्दल काय वाटतं? त्यांना खरंच फायदा होणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा tyachkaymaharashtra.